फ्लेम ऑफ the fire असे खुद्द इंग्रजांनी ज्या झाडाचे वर्णन केले आहे तो पळस सध्या चोहीकडे मोठ्या प्रमाणात बहरला आहे. लाल, केशरी आणि किंचित पांढऱ्या रंगाच्या फुलांनी बहरलेली पळसाची झाडे सध्या सर्वत्र वाटसरूंचे लक्ष वेधून घेत आहेत. लाल, केशरी आणि क्वचित पांढऱ्या रंगाच्या फुलांनी बहरलेली पळसाची झाडे सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतानाच सोबतच निसर्गामध्ये सुद्धा लालसर छटा दाखवित आहेत. विदर्भातील विविध भागातील डोंगरदऱ्या आणि शेताचे बांध फुलांनी लगडलेल्या पळसाच्या झाडाने शोभून दिसत आहे. शिशिराची थंडी ओसरायला लागली, पानगळीने उघडी पडलेली वृक्षराजी नव्या पालवीचे लेणे अंगावर मिरवायला लागली की वसंताची चाहूल लागते. या वसंतामध्ये फक्त रंगांची उधळण होऊन रंगोत्सव सुरू होतो. शिशिरामध्ये बोडक्या झालेल्या शेताला केशरी लाल रंगामध्ये न्हाऊ घालणारा पळस चिखलदरा पर्यटन नगरीच्या वाटेवर सर्वत्र बहरला आहे. वसंताचे स्वागत करण्यासाठी पळस नटलेला चोहीकडे पाहण्यास मिळत आहे. झाडाच्या प्रत्येक फांदीवर लगडलेली फुले विस्तवांच्या गोळ्यासारखेच जणू भासतात. 20 ते 25 फूट उंच असणाऱ्या पळसाला संस्कृतमध्ये पलाश म्हणतात. याचा अर्थ फुलांनी डवरलेले झाड असा होतो. पळसाची फुले सरस्वती आणि काली माता या दोन्ही देवींच्या पूजेसाठी मुद्दाम भक्तिभावाने वापरली जातात. कुठेही गेले तरी पळसाला पाने तीनच अशी म्हण प्रचलित आहे. पळसाची पानेही फार उपयोगी आहे. पूर्वी या पानांपासूनच मोठ्या पंगतीला जेवण देण्यासाठी द्रोण आणि पत्रावळ्या बनविल्या जात. आता काळ बदलला तरी त्याचे महत्त्व कमी झालेले नाही. पाने गळून गेल्यानंतर पळसाला फुलांचे धुमारे. पळस हा डोंगराळ भागात किंवा शेताच्या धुऱ्या बांध्यावर दिसणारा वृक्ष. त्याची उंची जरी जास्त नसते तरी तो पानगळी वृक्ष म्हणून प्रसिद्ध आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.